आता कैऱ्याची चटणी खायलाही नाही केलेलं आहे, पण ती ठेचून आज आपल्या मालवणी स्टाईल मध्ये खोबरा घालून. एका ह्याच्यात फुटलो आणि डब आवाज दिलो, त्यामुळे समजायचा की नारळ खराब.
उन्हाळ्यात ना त्या दिवशी मी हा नारळ आणून गेलाय, तर नारळवाल्यानं काय केलं, आतून एका गोणीतनं आणून नारळ दिले आणि माका सांगता उन्हाळ्यात ना इसको जपना पडता है, जैसे बच्चे को जपते हैं ना उन्हाळे में खराब ना हो, ऐसा बोल रहा था.
काय हो सांगता,
वैसे मेरा हिंदी माशाअल्लाह है.
काय काय हो सांगता तो आपलो असा काय नाही, नारळातल्या गावातल्यांका सांगतो नारळ को जपना पडता.
हाँ <laughs> हाँ, वरना वो खराब होता है.
<laughs>
तर मी म्हटलं खरंच याने माका खराबच नारळ दिलो असं माझा अंदाज होतो, तरी तो डबडब आवाज दिलो आणि वहिनीन फोडल्यावर
आता नारळाची काळजी घेऊ काय, नारळ घेते वेळी आपण आवाज घ्यायचो खणखणीत, कुठल्याही गोष्टीतून, नारळ असू दे, मडके असू दे की कुठला भांडा असू दे, खणखणीत आवाज येलो तर तो चांगला आणि डब डब आवाज येलो तर तो फणस पण भरपूर.
आता खरं. हा, पण आता करूया काय, आता एवढं 25 रुपयाचा नारळ तो निघालो आता खराब, म्हणजे जास्त खराब नाही निघालो तरी सुद्धा वास घेतलोय ह्याचा जा काय करून ना उन्हाळा एवढा आता संध्याकाळपर्यंत खराब होता ना, म्हणून वहिनी सांगून हे टाकून नको देऊ, ह्याची एक रेसिपी दाखवूया.
<laughs> हा,
चला आता.
आपली रवलिया मालवणी चटणी कैरी टाकून केलेली.
हा, तर आमच्या गावात सर्रास असंच करतात, तर आज ती रेसिपी तुमच्यावर शेअर करतो.
चल करूया सुरुवात.
चला, तुमचा सुद्धा असा अनुभव असतात काय नाही, नारळ खराब निघतात काय नाही ते सांग.
आणि ह्यो नारळ इतको पण खराब नाही हा. ह्यो बघा, जो एकदम असो हा हिरवट काळपट दिसता ना, म्हणजे तडासारखी जाऊन खराब जाता तसो नाही हा. आणि वास बघायचो, एवढं खराब नाही हा. आणि हो चटणीच चालत लगच्या लगेच जर तुम्ही जेवण करून खात असाल, म्हणजे तुमचा सार असतला, कढी असतली आणि चटणी, त्याच्यासाठी ह्यो नारळ चलतलो. आता मी बघा लसणीचे साला सकटच घेते, कित्या सांगू, घाटी मसाला असताना त्यात साला सकट लसूण, जर चटणी जास्त दिवस टिकवूची आहे तर साला सकटच लसूण घालायची. सालात सुद्धा भरपूर काय असतात, लहान मुलांना धुरी देते सालच वापरतात. पहिली लसूण, जाडे जाडे प्रकार पहिले, 2 मिरचे तोडून घालूया. त्याच्यानंतर ह्यो आंबो, आंबो लय आंबटा
म्हणून वाईट
हा. आणि हा आपला मालवणी खोबरा, नारळ चिवचिवीत होतो म्हणून तो खराब झालो. पण थोडंसं खाऊन बघा, लयच खराब असेल तर घाला नको, नाही तर म्हणजे तुम्ही सांगा खराब नारळ घाला आणि मग पोटात बादला बिदला तर आमका घालतालाच गाळी.
त्याच्यामुळे वाईट
हा हा, ह्यो मीठ. आणि त्याच्यावर बघा काय दिसता सरोज,
2-4 खागा साखर हे बघा.
2-4 दाणे साखरेचे, म्हणजे कशी चटणीत ती थोडीशी चव मस्त येता. घेऊया आता वाटून, झाली चटणी, मस्त कलर आता उंची बघा.
चटणी चला आपले थोडेसे लागलेल्या
माझी लाळ गळता. कैरीची चटणीनी कोणाच्या तोंडात पाणी नाही सुटला.
खाली सांगा कमेंट करून. <laughs> माझ्या पण सुटला. आता सगळी गोष्टी करू सारखी नाही, वाय अशी बाजूसून घेत आहे. हा ह्याच्याबरोबर पेज बाई, नाही तर भाकरी सुद्धा. हे बघा आता माझं भार्गव सुद्धा बघा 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 बघा.
डोळ मारल्यात काकी, डोळ मारल्यात.
लाईक करा, शेअर करा.
मस्त झाले, अप्रतिम. आणि कैरीची चटणी म्हटल्यावर काय, घरात काय नसला पिठी बरोबर पण बरी लागता, भातासोबत खावा नुसती अशी कालवून.
आणि सध्या आता तुमचा सुद्धा खोबरा जर पुढच्या वेळी नारळ फोडल्या आणि त्या खोबरा निघाला खराब, तर काय करू आहे, टाकून देऊ सारख्या नाही, त्याची करूही अशी मालवणी पद्धतीची झटपट होणारी चटणी.
वाईच खराब. नाही, चटणी. आता कैरे गावले म्हणून कैरी, नाही तर लिंबू पिळा तरीही छान.
<laughs> छान होता. चला आता भेटूया पुढच्या रेसिपी सकट.
हा, लाईक शेअर सबस्क्राईब सांगताय, शेअर शेअर शेअर, बाकीच्यांका शेअर करा.
<laughs> चला बाय.